देने वाले की औकात क्या है? मग सांगतो संत न केर, मग सांगतो संत न केर दुय्यमी गाना सांग सांगतो कसं राहते तर. हा कंबर कसून पाहतो किती कंबर कसतात, मधात तर ढिली नाही पडेल ना. मग समजून येईल लोकांना काय कोणाचं आहे तर. हा? अपने हाथों में अपना चेहरा नजर नहीं आता. शायर साहब, अपने हाथों में अपना चेहरा नजर नहीं आता, जुल्म करना आदत तुम्हारी, ये जुल्म सहना नहीं आता.
नहीं आता.
महाराष्ट्र के कोने में मशहूर नाम तुम्हारा.
क्या बात है.
ए सूरजजी नवघरे.
अच्छा.
लहान असो, मोठा असो, जवान असो, बुडगा असो, प्रत्येकाच्या अवतार नाव चालते.
कोणाचा?
सूरजजी नवघरे.
वा वा वा.
आणि म्हणून ये महाराष्ट्र के कोने में मशहूर नाम तुम्हारा. सूरज जी, सवाल तो बड़े प्यार से करा देना आता, मगर जवाब देना नहीं आता.
नहीं आता.
जवाब देना नहीं आता. म्हणून म्हणतो पहिले अध्ययन, अध्ययन. आता काय म्हणतात, अ, ते अति अति घाई मोठी बेकार काम होते, अति घाई मोठं वेगळं काम होते. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल,
हल्ला करल कोणी कल्ला करल,
कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. ए सुरजी, भीमराव जिंदाबाद म्हणल मी, भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवरी आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवरी आहे जिवंत.
जोवरी आहे जिवंत, भीमराव जिंदाबाद म्हणेल मी, जोवरी आहे जिवंत.
ओ भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवरी आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हणल मी, जोवरी आहे जिवंत.
जिंदाबाद म्हणेल मी, जोवरी आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हणेल मी, जोवरी आहे जिवंत.
म्हणून म्हणायचं आहे का, अधर्म से जीने वाले की कीमत नहीं होती.
नहीं होती.
ओ मेरे परवरदिगार, अधर्म से जीने वाले की कीमत नहीं होती, ये गरीबों का खून पीने वाले की कीमत
नहीं होती.
क्यों ऐसा बोल रहा हूँ?
क्यों?
अच्छे दिन आना चाहिए बोल रहे ना आप? आणि म्हणून म्हणायचं आहे, अधर्म से जीने वाले की कीमत नहीं होती, ये गरीबों का खून पीने वाले की कीमत नहीं होती, वतन पर मरने वालों के मेले लगते हैं तुरबत पर.
हो.
शायर साहब, वतन पर मरने वालों के मेले लगते हैं तुरबत पर. अरे मौत से मरने वाले की कभी कीमत नहीं होती, कभी कीमत नहीं होती, कभी कीमत नहीं होती.
वा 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 वा.
आणि म्हणून काय म्हणतो आहे, शास्त्र पोथी पुराण उघड खोलून पहा, शास्त्र पोथी पुराण उघड खोलून पहा, अंतर मन घ्या तपासून, अंतर मन घ्या तपासून. पहिले आर्यन आर्यन हा?
हा.
आणि मग नंतर आर्यन जी,
ओके मॉ जी खूप ना.
पार्ले, मग शाहीर जी. अरे माणसानं माणसाच्या ओटात पोटात असं त्या ओटात जरूर येईल.
हम्म. हो ना.
माणसाच्या पोटात जे असेल ना ओटात जरूर देखावा नाही करावा माणसानं, देखावा नाही करायचा.
नाही.
आणि म्हणून अंतर्मन घ्या तपासून, स्वतःच्या अंतर्मन घ्या तपासून, गेली शाहिरी रसातळाला, गेली शाहिरी रसातळाला अशा मूर्खापासून, गेली शाहिरी रसातळाला अशा मूर्खापासून. ओ गेली शाहिरी रसातळाला अशा मूर्खापासून, गेली शाहिरी रसातळाला अशा मूर्खापासून. गेली शाहिरी रसातळाला अशा हा मूर्खापासून. तर आता म्हणतील मला मूर्ख म्हणलं.
अरे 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 अरे.
अरे मी मगाशीच म्हणलं, प्रत्येकाच्या ओठावरती नाव गाजते. हा, अरे शाहिरीचा नाक आहात या वर्षी, तर या वर्षीचे तुम्ही शाहिरीच्या नाक आहात, आत्मा आहात. युवा युवामध्ये सळसळत्या रक्ताच्या शाहीर मी तुम्हाला म्हणणार आहे का?
नाही.
पण शाहिरीत असे काही काही लोक आहेत अर्ध्या हरकटात पिवळे बनणारे, अर्ध्या हरकटात पिवळे बनणारे. हा, येणं जाणं काहीच नाही, येणं जाणं काहीच नाही. पण बंगाली कुर्ता कुर्ता वरती मोपलं टाकलं का माझ्यासारखा शाहीरच काहीच नाही, माझ्यासारखा शाहीरच नाही.
हाय कोई शायर.
हा? ग- गांधीजीचे म्हणणं आहे, गांधीजीचे तीन मंत्र होते, बुरा मत कहो, बुरा मत सुनो, बुरा मत कहो देखो.
से हा.
तसेच तीन मंत्र आहेत. कोणते? तीन महाजगात तीन महामूर्ख आहेत.
हम्म.
एखाद्याला एखाद्यानं एक दोन पुस्तकं वाचलं तो म्हणजे माझ्यासारखा ज्ञानी पंडितच नाही.
बापा
एखाद्यानं एक दोन पुस्तकं वाचले तो म्हणते माझ्यासारखा ज्ञानी पंडित नाही. आणि एखाद्यानं जर कदाचित कुस्ती मारला तर तो म्हणते माझ्यासारखा पहिलवानच या जगात नाही.
बाप रे.
आणि तीन नंबरचा मूर्ख म्हणजे कोणता?
कोणता?
एखाद्याच्या खिशात चिल्लर नाही का टनटन वाजणारे, दहा रुपये द्या, दहा रुपये खिशात, तो म्हणते माझ्यासारखा शेटच नाही.
हा. हा, मोठा सेटच नाही.
तो म्हणते माझ्यासारखा सेटच नाही. असे या जगातील महामूर्ख आहेत. मूर्खता हर तरक्की की बाधा है दोस्तों.
अरे वा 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 वा.
मूर्खता हर तरक्की की बाधा है दोस्तों. ये दुर्गति का रास्ता सीधा साधा है दोस्तों. सलाह मूर्खों की मौत का वादा है दोस्तों. और संसार में कहीं मूर्खों की संख्या ज्यादा है दोस्तों.
क्या बात है.
संसार में कहीं मूर्खों की संख्या ज्यादा है दोस्तों. मूर्ख कोणते?
कोणते?
माणसानं माणसासवे माणसासारखे कार्य केले तर मानवतेचा धर्म होते. माणसानं माणसासवे माणसासारखे कार्य केले तर मानवतेचा धर्म नाही, नाही तर मग वेगळंच काम होते, वेगळंच काम होते.
हो.
आणि म्हणून त्या लोकांना म्हणतो तुम्ही आपल्यावर घेऊ नका. ऐका काय म्हणतो, बिना संभोगाने प्राप्ती फळ, वो चांद पर जाकर मानव बैठा, वो चांद पर जाकर मानव बैठा, हवा में उड़ता एरोप्लेन ये किस समझते जिसको घार, हवा में उड़ता एरोप्लेन ये समझते जिसको घार, अरे करामत तो इंसान की है फिर भी देते भगवान पर भार. वो चांद पर जाकर मानव बैठा. नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर जाते, आपला डावा पाय ठेवते, त्या चंद्राने चंद्राने भगवान समजलं गेलं. आणि म्हणून वो चांद पर जाकर मानव बैठा, अरे वो किसका अवतार, खुद की बाजू खुद ना समझे वो कितने गद्दार, खुद की बाजू खुद ना समझे वो कितने गद्दार.
हो. वा.
अरे आज विज्ञानानं कुठे नाही प्रगती केली, कशी प्रगती केली याचाही विचार करावा लागेल. आणि म्हणून काय म्हणतो आहे, बिना संभोगाने प्राप्ती फळ, जिथं विज्ञानानं जिंकलं गळ, बिना संभोगाने. पहिले दोन लोकांच्या संभोगातून तिसऱ्याची उत्पत्ती होत होती म्हणतात.
हा.
स्त्री आणि पुरुषाच्या संबंधातून तिसऱ्याची उत्पत्ती होती. पण सेरोगेसी वगैरे सारख्या काही संशोधन आलं आणि मी जर कदाचित दुसरी दुसरीकडे कदाचित राहील आणि माझ्या पत्नीने जर कदाचित विचार केला का मला संतान पाहिजे तर मी दिल्लीला राहील तरी ते घरी घरी असल्या असल्या संतान प्राप्त करू शकते.
का? हम्म. हा. हो.
संतान प्राप्त करू शकते, पण ते नाही नवरा ते त्याच विचार सांगत बसायचे आहेत. जमाना चालला कुठं, आम्ही कुठं राहिलो याचा तर विचार करावा लागेल, याचा विचार करावा लागेल. तर म्हणून मी म्हणलं तर नाही, मी सत्तर सांगलं तर तुम्ही सत्तर. वा रे वा, माझे विचार समजण्यासाठी चांगला घन सो चले नाही का चले लोह्याचे चले चाबावे लागतील तुम्हाला. गुरुसमोर धुनी लावावं लागेल, असं नाही होणार. एका ज्ञानीवंत माणसाचे बद्दल आहात तुम्ही वारस, आणि म्हणून काय म्हणतो आहे,
भोगाचे फळ इथे विज्ञानाने केला घड.
चंद्र वैज्ञानिकापासून, चंद्र वैज्ञानिकापासून येतो शोधून पहा जवळ.
वैज्ञानिका पासून
विलियम्स, सुनीता विलियम्स किती दिवस राहिली अंतर अंतराळ यान बिघडला तरी पण चंद्र वैज्ञानिकापासून येतो पा.